स्वाध्याय इयत्ता सहावी, विषय मराठी, पाठ चौदावा, आता उजाडेल. प्रश्न पहिला, दोन तीन ओळीत उत्तरे लिहा. अ. किरणांची कलाबूत कधी मोहरेल असे कवीला वाटते? उत्तर, उदासवाना गडद अंधार सगळा संपून जाईल, मग उगवत्या सूर्याच्या लहरीत किरणांची कलाबूत मोहरेल असे कवीला वाटते. आ. आनंदाने मृदू गळ्यात कोण गाणार आहे? उत्तर, उजाडताना आनंदाच्या लाटा गात फुटतील त्यावेळी आनंदाने मृदू गळ्यात पक्षी गाणार आहेत. ई. पानावर दहिवर केव्हा असेल? उत्तर, मुग्ध हिरवेपणात वारा हसेल तेव्हा गहिवरलेल्या प्रकाशात पानावर दहिवर असेल. ई. गारवा कशामुळे थरारेल? उत्तर, उजाडताना पारिजात आपल्या फुलांची उधळण करील त्या फुलांच्या सुगंधामुळे गारवा थरारेल. उ. प्रकाशाचे महादान कोणते? उत्तर, दाही दिशा उजळतील, प्रकाशाने निळे आकाश भरून जाईल हेच प्रकाशाचे महादान असेल. उ. उजाडल्यामुळे कोणते भय संपणार आहे? उत्तर, उजाडल्यामुळे उत्तरामध्ये प्रकाशमान झरे पाझरतील तेव्हा अंधाराचे भय संपणार आहे. प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. अ. उजाडल्यामुळे निसर्गात कोणकोणत्या घटना घडतील असे कवीला वाटते? उत्तर, उजाडल्यामुळे गडद अंधार नाहीसा होऊन किरणांची कलाबूत मोहरेल, आपल्या कोमल गळ्यातून पक्षी गातील, वारा पानात हसेल, गहिवरलेल्या प्रकाशात दव मिळेल, पारिजात फुलांनी प्रखरण करेल नि त्यांच्या सुगंधात गारवा थरारेल, कळ्यामध्ये परागत जागे होतील, दाही दिशा उजळतील, निळे आकाश प्रकाशाने दाटेल, कणाकणात प्रकाशाचे महादान स्फुरण पावेल. आ. पहाटेचा आशीर्वाद प्राणातून उगवेल या ओळीचा अर्थ समजावून घेऊन कवी असे का म्हणतात ते सांगा.
उत्तर, रात्री अंधार दाटतो तेव्हा मुलांना भीती वाटते, पण पहाटेला सूर्य उगवतो तेव्हा नवा दिवस सुरू होतो. सगळा अंधार ओसरून प्रकाश पसरतो, सारी भीती पळून जाते नि मनात प्रकाशमान झरे उमलतात. कवी म्हणतात की पहाटे प्रकाशाचे वरदान आपल्याला मिळते. हा जणू आशीर्वादच आहे जो आपल्याला आधार देतो, प्राणातून उगवतो. प्रश्न तिसरा, खालील ओळी वाचा, त्याचा अर्थ तुमच्या शब्दात लिहा. अ. खिन्न अंधाळा अंधार आता ओसरेल पार. उत्तर, खिन्न अंधाळा अंधार म्हणजे उदासवाणे दुःखी मन होय. सूर्याच्या प्रकाशाने हा उदास गडद अंधार ओसरून जाईल व मनात नवी आशा उगवून येईल. आ. मृदू गळ्यात खंगाच्या किलबिल पावे पालवेल. उत्तर, रात्री पाखरे आपापल्या घरट्यात गुपचूप बसतात, पण सूर्योदय होताच त्यांना आनंद होतो. ती आनंदाने किलबिलू लागतात. त्यांच्या कोमल गळ्यातून जणू किलबिल पालवू लागते, गाणे फुटू लागते. ई. आनंदात पारिजात उधळील बरसात. उत्तर, पहाटे पहाटे पारिजातकाच्या झाडावर फुले उमलतात, टपटप खाली पडतात, पायथ्याशी सुगंधित सडा पसरतो. सूर्य उगवल्याच्या आनंदात जणू पारिजातकाचे झाड फुलांचा वर्षाव करते. ई. प्रकाशाचे महादान कणाकणात स्फुरेल. उत्तर, पहाट झाली की सूर्याचा प्रकाश दशदिशा पसरतो. प्रकाशाचे अवघे निळे आभाळ भरून जाते. हे सूर्याने दिलेले महादान असे दान आहे, ते चराचरातील कणाकणात स्फुरून पावते. प्रश्न चौथा, आता उजाडेल या कवितेतील एक कडवे दिले आहे, ते वाचा. आता पाऊस पडेल व त्यानंतर काय घडेल याची कल्पना करा. कवितेच्या चार ओळी लिहा. आता उजाडेल खिन्न अंधाळा अंधार, आता ओसरेल पार, लहरी किरणांची कलाबूत मोहरेल, आता उजाडेल.
आता पाऊस पडेल, धरती न्हाऊन निघेल, मोर पिसारा फुलून सृष्टी मोहरेल, आता पाऊस पडेल. प्रश्न पाचवा, या कवितेत शब्दांना लावलेली विशेषणे लिहा. टिंबटिंब आनंदाच्या लाटा. उत्तर, शुभ्र आनंदाच्या लाटा. आ टिंबटिंब आकाश. उत्तर, निळे आकाश. ई टिंबटिंब गळ्यात. उत्तर, मृदू गळ्यात. ई टिंबटिंब गारवा. उत्तर, गोड कोवळा गारवा. प्रश्न सहावा, दान महादान यासारखे तुम्हाला माहीत असलेले शब्द लिहा. उत्तर, मानव, महामानव, राष्ट्र, महाराष्ट्र, देव, महादेव, वीर, महावीर, पुरुष, महापुरुष, योगी, महायोगी. डेव्हिड संध्याकाळी अभ्यासाला बसला. अचानक वीज गेली आहे. आता कसला अभ्यास होतोय? समूहगीतही पाठ करायचे होते. किती अंधार पसरला सगळीकडे. सगळंच अडलंय पण वीज गेली कशी? सांगा बरे आता डेव्हिड अभ्यास कसा करणार? उत्तर, डेव्हिड विचार करतो की वीज कशी गेली याचे कारण शोधून काढूया. तो बॅटरी पेटवतो, सगळी बटणे बघतो, ती बंद करतो, वायरिंग नीट बघतो. सारे व्यवस्थित आहे असे त्याला समजते. काही वेळाने वीज येईल अशी त्याची खात्री पटते. तोपर्यंत अभ्यास करण्यासाठी तो मेणबत्ती पेटवतो व तिच्या शांत प्रकाशात अभ्यास सुरू होतो. खालील चौकटीत काही शब्दसमूह लपलेले आहेत, ते शोधा व लिहा. उदाहरणार्थ, कान टवकारणे, पोटात कावळे ओरडणे, कावरा बावरा होणे, कानगोष्ट करणे, टवाळकी करणे, डोळ्यात सलणे, नकार देणे व वनवाशी होणे.